नमस्कार, मी सुषमा, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण होळीनिमित्त महाराष्ट्राची शान आणि थाळ्यांची महाराणी पुरणपोळी थाळी बनवत आहोत. ही थाळी अगदी पारंपरिक पद्धतीने मी बनवलेली आहे. यामध्ये आपण पुरणपोळी, गुळवणी, कटाची आमटी असे पारंपरिक पद्धतीने पर-, बनवलेले पदार्थ मी यामध्ये दाखवलेले आहेत. चला तर आपण बनवूया पुरणपोळी थाळी.
पहिला पदार्थ मी गुळवणी करणार आहे. त्यासाठी मी हे साहित्य घेतलं आहे. गुळवणीसाठी आपण तांब्याभरून पाणी उकळायला ठेवणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी एक वाटीभर गूळ घातलेला आहे. तुम्ही कमीही घालू शकता. आता या मिश्रणाला उकळी आलेली आहे, थोडंसं आटवून घ्यायचं आहे. जास्तही उकळायचं नाही, नाहीतर पाक होतो तयार त्याचा. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर टाकणार आहोत. गुळाबरोबर सुंठ खूप छान लागते. गुळवणी तयार आहे. आता आपण गाळून घ्यायची आहे. गुळवणी हा पदार्थ तसा ऱ्हास होत चाललेला आहे, परंतु सर्वांनी तो करावा आणि लहान मुलांना खाऊ घालावा. थाळीतला दुसरा पदार्थ आपण कटाची आमटी करत आहोत. आमटीशिवाय पुरणपोळीच्या थाळीला परिपूर्णताच नाही. त्यासाठी आपण वाटण करणार आहोत. त्यामध्ये ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, एक कांदा आणि जिरे घेणार आहोत आपण. आणि आपण आमटी ही डाळीचं पाणी काढलेलं आहे त्याची बनवणार आहोत. आमटीसाठी मोठं पातेलं मी गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल टाकून घेतलेलं आहे चार ते पाच चमचे आणि त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत. आता त्यामध्ये आपण हा मसाला वाटून घेतलेला टाकणार आहोत. मसाला चांगला भाजण्यासाठी मी ते मसाल्याचंच पाणी राहिलेलं त्यामध्ये ओतून ते भाजून घेणार आहोत. त्या मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला भाजत आलेला आहे. यामध्ये मी आता आमचा कोल्हापुरी मसाला टाकणार आहे. हा मी घरी बनवलेला आहे. यामध्ये कांदा, खोबरं सगळं आहे. तुम्ही कांदा लसूण मसालाही टाकू शकता. यामध्ये मी थोडंसं पुरण टाकलेलं आहे आणि आता यामध्ये डाळीचं राहिलेलं जे पाणी असतं आपण गाळून घेतलेलं ते आपण ओतून घेणार आहोत. इकडे याला येळवणी म्हणतात. आता यामध्ये मी थोडा गूळ टाकणार आहे, जेणेकरून आमटीला कट छान येतो आणि आमटीची टेस्टही छान होते. आता आमटीला उकळी आलेली आहे, वरनं कोथिंबीर टाकून घेऊया. बघा किती छान कट आला आहे तो आपल्या आमटीला. आपण थाळीतला तिसरा पदार्थ बटाट्याची भाजी करणार आहोत. कढईमध्ये आपण तेल तापत ठेवून त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा टाकून घेणार आहोत. भाजीसाठी कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण चिरलेले बटाटे टाकणार आहोत. हे मी शिजवून घेतलेले आहे, तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत बटाट्यांना. वरून चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्यामध्ये आणि भाजी चांगली परतून घ्यायची आहे. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे.
आपण थाळीतला चौथा आणि पाचवा पदार्थ करणार आहोत. आता आपण थाळीतला कुरकुरीत पदार्थ म्हणजे आपण कुरवडी तळून घेणार आहोत आणि भजीही तळून घेणार आहोत. पापड आणि भज्याशिवाय पुरणपोळीला मजाच नाही. आता आपल्या थाळीतील आपण मेन पदार्थ करणार आहोत. त्यासाठी आपण हे साहित्य घेतलं आहे. पुरणपोळीसाठी मी डाळ कुकरमध्ये शिजवणार आहे, म्हणजे झटपट पुरणपोळी होते. त्यासाठी मी कुकरमध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे. कुकरमधील पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता मी दोन वाटी हरभऱ्याची डाळ धुवून टाकलेली आहे. आता आपण कुकर बंद करून कुकरला तीन ते चार शिट्ट्या देणार आहोत. डाळ शिजायला आपण ठेवतो त्याच वेळेला आपण कणिक मळून घ्यायची आहे. आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या करणार आहे. त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि तेल टाकणार आहोत. अशा पद्धतीनं सॉफ्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे आणि त्याला तेल लावून ठेवायचं आहे. हे पीठ दोन ते तीन तास चांगलं भिजलं पाहिजे, म्हणजे छान होतात पोळ्या. आता आपला कुकर गार झालेला आहे. आता आपण डाळ शिजली का पाहू ते. डाळ हे पहा, आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण चाळणीमध्ये ओतून घेणार आहोत. हे डाळ शिजलेलं पाणी आहे, त्याचीच आपण कटाची आमटी बनवलेली आहे. आता आपण पुरण करून घेणार आहोत. त्यासाठी मी भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण ही शिजलेली डाळ टाकणार आहोत. पुरणपोळीसाठी डाळ जेवढी आपण घेतली आहे त्याच्या निम्मा गूळ घ्यायचा असतो. मी दोन वाट्या डाळ घेतलेली आहे तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. हे पुरण चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे गूळ वितळायला लागलेलं आहे पहा. हे बघा, आता गुळाचं पूर्ण पाणी झालेलं आहे. त्या गुळाच्या पाण्यामध्ये डाळ एकदम एकजीव झाली पाहिजे. आता आपण यामध्ये एक चमचा सुंठ पावडर टाकणार आहोत. आता मी यामध्ये वेलची आणि जायफळ खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे ते टाकत आहे. हे अशा पद्धतीनं पूर्ण ड्राय झालं पाहिजे असं पुरण. आता आपण थंड करण्यासाठी भांड्यामध्ये काढून घेत आहोत. आता आपण पुरण वाटून घेणार आहोत. त्यासाठी मी पुरण वाटायची चाळण ठेवलेली आहे आणि त्यामध्ये असं पुरण टाकायचं आहे आणि फुलपात्रांना असं घासून घ्यायचं आहे. असं ड्राय पुरण खाली पडलं पाहिजे, बघा पातेल्यामध्ये कसं पडलं तसं. अशा पद्धतीने मी सगळं पुरण वाटून घेतलेलं आहे. आता पुरणपोळी लाटण्यासाठी मी अगोदर कणिक अशी मळून घेतलेली आहे. चांगलं तेल लावून मऊ करून घ्यायची आणि असा गोळा घ्यायचा आहे. मी पोळपाटाला अगोदर कापड बांधून घेतलेलं आहे. हे कॉटनचं कापड आहे. पहा, असा गोळा घ्यायचा आणि बो अंगठ्याने असं दाबत दाबत गोल असा उंडा करायचा आहे.
आणि पुरणाचे मी असे उंडे करून घेतलेले आहेत आणि त्या आतमध्ये घालायचं आहे आणि असं गोल गोल फिरवत त्याची वाटी बनवून आपण गोळा तयार करून घेणार आहोत. उंडा म्हणजे पिठामध्ये पुरण घालून केलेला गोळा म्हणजेच त्याला उंडा म्हणतात. हे पहा किती छान झालेलं आहे. त्याशिवाय पुरणपोळी छान होत नाही. आता आपण लाटून घेणार आहोत. अगदी हलक्या हातानं लाटायचं आहे, वरच्यावर अगदी साईडनं साईडनं असं दाबायचं आहे, मध्ये अजिबात दाबायचं नाही. जोर लावून तुम्ही लाटणं दाबलं तर पुरण बाहेर येऊ शकतं. आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आता आपण भाजून घेणार आहोत. एक बाजू थोडी भाजत आल्यानंतरच उलटावी. मी हाताने उलटत आहे, तुम्ही उलटण्यानं उलटली तरी चालू शकते. पुरणपोळी उलटताना अगदी नाजूक हाताने उलटायची आहे, कारण ती खूप नाजूक असते. मी आता पुरणपोळीला तेल लावत आहे, तुम्ही तूपही लावू शकता. असं दोन्ही साईडने तेल आणि तेल किंवा तूप लावून तुम्ही चांगलं भाजून घ्यायचं आहे. पुरणपोळी अशी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे दाबून साईडनं. आता आपण काढून घेत आहोत. अशाच पद्धतीनं आपण दुसऱ्याही पोळ्या करून घेणार आहोत. हे पहा माझ्या पुरणपोळ्या कशा फुगलेल्या आहेत त्या. पुरणपोळी तयार झालेली आहे. तर आता आपण थाळी तयार करूया. गुळवणी वाढताना त्यामध्ये दूध आणि तूप टाकून खावं. तयार आहे आपली थाळ्यांची महाराणी पुरणपोळी थाळी. अशाच नवीन नवीन थाळीच्या रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल.